नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मस्त आणि मजेत असाल आणि अशा कोणत्याही बातम्यांचा तुमच्या अभ्यासावर काहीही परिणाम होणार नाही, कारण तुमचा अभ्यास खूप मजेत आणि मस्त चाललेला आहे अशी अपेक्षा व्यक्त करतो. तरी पण नेमकं सरकारनं अशी कोणती नोटिफिकेशन जाहीर केलेली आहे ज्याच्या माध्यमातून आजपर्यंत आपल्या महाराष्ट्रातलं शिक्षण खातं प्रामुख्याने ज्या काही बोर्डाच्या परीक्षा खूप साऱ्या बदनाम झालेल्या असायच्या, या बदनामीला कुठेतरी आळा घालण्यासाठी आपल्या सरकारनं एक नोटिफिकेशन जारी केलेलं आहे आणि या नोटिफिकेशनच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की असे काही आपल्याकडं परीक्षा केंद्र असतात ज्या परीक्षा केंद्रावर हमखास आणि पुरेपूर कॉपी चालते, अशा परीक्षा केंद्रांना कुठेतरी आळा घालण्यासाठी आणि आपल्या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेला एक चालना देण्यासाठी कुठेतरी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. नेमका काय निर्णय आहे ते आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी काही महाराष्ट्रामध्ये काही परीक्षा केंद्रांवर जे चित्र आपल्याला पाहायला भेटतं त्या चित्राची थोडक्यात आपण ओळख करून घेऊयात. बहुतेक एक्झाम ज्या डेट्समध्ये किंवा एक्झामच्या काळामध्ये असं चित्र आपल्याला वर्गात जरी पाहायला मिळत असलं तरी वर्गाबाहेरच्या चित्राचा जर विचार केला तर बाहेरून काही प्रमाणात कॉप्या प्रोव्हाइड केल्या जातात, ज्या माध्यमातून विद्यार्थी अशा पद्धतीनं कॉप्या करतात आणि अशा पद्धतीनं कॉप्या करत असताना जर एखादा भरारी पथक येतं त्यावेळेस भरारी पथक असेल किंवा एकूण जी काही तिथली यंत्रणा असेल त्यावेळेस अशा परिस्थितीत बाहेरचं परीक्षा केंद्राच्या बाहेरचं चित्र निर्माण झालेलं जे आम्हा तुम्हाला पाहायला मिळतंय. मग अशा चित्राला कुठेतरी आळा घालण्यासाठी आणि एकूणच एखाद्या भरारी पथकाच्या किंवा एखादा पर्यवेक्षक असेल किंवा एखाद्या त्या ठिकाणी तपासणी अधिकारी आलेला असेल त्यांच्या हातात जर अशा चिट्स आपल्याला पाहायला मिळत असेल तर मला वाटतं ही आपल्या शिक्षण खात्याची आणि एकूण शिक्षण क्षेत्राची सगळ्यात मोठी बदनामी आहे म्हणायला हरकत नाही. आणि कुठेतरी या गोष्टीला आळा घालण्यासाठी मग नेमकं आपल्या सरकारनं काय केलेलं आहे तर शेवटी आलेली आहे ती नोटिफिकेशन ज्याच्या माध्यमातून सांगण्यात आलंय की जर असं एखादं परीक्षा केंद्र ज्या परीक्षा केंद्रावर जर CCTV नसेल, त्याचबरोबर स्वच्छ पिण्याचं पाणी, शौचालयाची सुविधा आणि ज्या काही खिडक्या असतात त्या खिडक्यांना जर जाळी बसवलेली नसेल आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संपूर्ण परीक्षा केंद्राला जर समजा संरक्षण भिंत नसेल तर अशा परीक्षा केंद्राची जी काय मान्यता आहे परीक्षा केंद्र म्हणून ती मान्यता रद्द करण्याचा निर्णय सरकार घेऊ शकतं. आणि म्हणून लक्षात ठेवा, तुम्ही ज्या परीक्षा केंद्रावर आता एक्झाम देणार आहात ते परीक्षा केंद्र त्याचे इंटरनल हॉल जे असतील ते CCTV न आहे ना, CCTV असतील त्या केंद्रावर, त्याचबरोबर CCTV केंद्राच्या ज्या काय बाहेर ड्रोनच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी नजर असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा संपूर्ण डेटा तब्बल 1 महिन्यापर्यंत रिझर्व्ह ठेवण्याचा, प्रिझर्व्ह ठेवण्याचा काम त्या केंद्राच्या माध्यमातून होणार आहे. आणि म्हणून आता आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला कसल्याही प्रकारच्या चीटच्या मदतीनं परीक्षा ही द्यायची नाहीये. आणि म्हणून आणि केंद्रामध्ये सुद्धा अशा कोणत्याही पद्धतीनं आपल्याला बाहेरून मदत होणार नाही, भलेही ते असं कितीही संवेदनशील आणि बदनाम झालेलं केंद्र असो, नाहीतर अगदी महाराष्ट्रात आणि प्रामुख्यानं मराठवाड्याच्या काही भागांमध्ये अशा सुद्धा काही शाळा महाविद्यालय आहेत ज्या शाळा महाविद्यालयांमध्ये अगदी पुण्या मुंबईसारख्या ठिकाणाहून काही विद्यार्थी प्रवेश घेतात, काय तर परीक्षेच्या दरम्यान आम्हाला फुल मार्क्स मिळतील अशी जी काही बदनामी मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये काही तालुक्यांमध्ये सुरू आहे, मला वाटतं ही रोखायला सुद्धा कुठंतरी या ठिकाणी मदत होईल. आणि येणाऱ्या काळामध्ये आता आपले जे काही टाइम पिरियड राहिलेला आहे या 60-65 दिवसांचं एक नियोजन करून आमचं चॅनल तुमच्यासाठी खास पद्धतीने घेऊन आलेलं आहे एक नवीन सिरीज. येत्या 2 दिवसामध्ये आपल्याला ते पाहे त्याबद्दलचे अपडेट नवीन मिळेलच. आणि या मॅरेथॉन रॅपिड रिव्हिजन बॅचमध्ये आम्हा तुम्हा सगळ्यांना संपूर्ण 10वीच्या सिलेबसची एकदा रिव्हिजन करून भेटणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या मित्रांना सुद्धा सांगायचं आहे की अशा कोणत्याही बातमीचा आपल्या अभ्यासावर परिणाम न होऊ देता आपल्याला नव्या धैर्यानं नव्या हिमतीनं या सगळ्या गोष्टींना या सगळ्या परीक्षांना सामोरे जायचं आहे. तोपर्यंत सगळ्या विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा असणारच आहेत, परंतु उरलेल्या या 2 महिन्याच्या कार्यकाळामध्ये आपल्याला एका नवीन बॅचला सुरुवात करायची आहे, नवीन अभ्यासाला सुरुवात करायची आहे, जी बॅच असणार आहे रॅपिड रिव्हिजन बॅच, ज्या माध्यमातून आपण या अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. तोपर्यंत थांबूयात, धन्यवाद.